आमच्या भगिनी पंकजाताई मुंडे, आदरणीय माजी मंत्री धनंजय मुंडे, आमची दुसरी बहीण प्रीतमताई मुंडे, माझे जावई आर्यमन पालवे आणि सारे आमदार, खासदार, बंधू आणि भगिनीनो, बांधवांनो, मुंडे साहेबांना जो हा मेळावा चालू केलता तो सर्व समतेच्या समाजासाठी केलता. तोच परंपरा जिवंत ठेवण्याचं काम या राज्याची मंत्री पंकजाताई मुंडे करत आहे, मुंडे करत आहे. आणि आणि पंकजाताई मुंडेनं जो हा समतेचा रथ पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे तो पुढे नेण्यासाठी आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आज मी इथं उभा आहे. बांधवांनो, मुंडे साहेबांनी नेहमी सांगितलं, सब समान तो देश महान, सर्वाला घेऊन जाण्याची भूमिका आज आपली पंकजाताई बहीण करत आहे. तिचा हात बळकट करण्यासाठी mahadev jankar अहोरात्र तुझ्या बरोबर येत राहणार आहे हे सांगण्यासाठी तुला आलोय. आणि आपली रजा माझा वक्त सारा ताईला देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय भगवान.